तर नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण काय करणार, पोलीस भरतीसाठी मराठी या विषयावर काय करतो, मराठी भाषेचा उगम कोणत्या प्रकारे कसं झाला, काय ठिकाणी आपण काय करणार घेणार आहोत या ठिकाणी बघा. टोटल किती 25 मार्काला तुम्हाला या ठिकाणी काय असतंय, मराठीचं ग्रामर, शब्दसंग्रह आणि काही लेखक टोपण नाव असे काय करतात प्रकार विचारला जातो. पण पॅटर्न तुमचा काही फिक्स नसतो, तरी आपण काय मराठी भाषा आपलं पूर्णतः इथे शिकणे गरजेचं आहे ठिकाणी बघा. तर मराठी भाषा, मराठी म्हणजे काय असतो या ठिकाणी आपली काय ते भाषा असते, काय असते, भाषा असते. भाषा शब्द कुठून आला तुमचा, तर भाषा काय झाला, संस्कृत भाषेतून आलेला. कुठून आलेला, संस्कृत मधून या ठिकाणी आलेला आहे. संस्कृत या भाषेमधून काय तुमचा भाषा शब्द या ठिकाणी आलेला आहे या ठिकाणी बघा. आणि भाषा म्हणजे काय असते, तर जे आपल्यामध्ये विचार, भावना, अनुभव येतात, काय येतात आपल्यामध्ये, विचार येतात, भावना, नंतर अनुभव आणि काय दुसरं कल्पना, हे जे येतात हे व्यक्त जे काय हे जे विचार, अनुभव, भावना जे मनामध्ये येतात ते व्यक्त करून दाखवण्याचे साधन म्हणजे काय असते या ठिकाणी, भाषा असते. भाषेद्वारे काय आपण व्यक्त करून दाखवत असतो या ठिकाणी, भाषेद्वारे व्यक्त करून दाखवत असतो. भाषा म्हणजे काय त्या ठिकाणी एकमेकांबरोबर संवाद साधण्याचं, एकमेकाबरोबर संवाद साधण्याचं काय ठिकाणी माध्यम असे म्हणतो आपण. काय म्हणतो त्याला, एकमेकाबरोबर आपण काय करतो, संवाद साधत असतो. आणि त्यालाच काय म्हणतात दुसऱ्या ठिकाणी एक्झाम पॉईंट ऑफ बघायला गेलं तर याच्यावर बऱ्याच वेळा काय केले तर विचारले जातात क्वेश्चन, म्हणजे विचार, भावना, अनुभव कोणत्याद्वारे व्यक्त करून दाखवतो, तर भाषेद्वारे व्यक्त करून दाखवत असतो असं विचारते तुम्हाला. आणि भाषेचं जे काय आहे कुठलं संवाद कोणत्याद्वारे करतो जातो, तर भाषेद्वारे आपण केलं जातं. त्याला दुसरं अजून काय म्हणतात, त्याला आत्माविष्काराचं साधन असं सुद्धा म्हटलं जातं. काय म्हणतात, आत्म आविष्काराचं साधन असं सुद्धा म्हटलं जातं, साधन असं म्हटलं जातं त्याला, कोणाला, भाषेला असं म्हटलं जातं या ठिकाणी बघा. आणि भाषे संवाद साधण्याच्या ठिकाणी काय असतात की दोन वेगवेगळे प्रकार असतात संवाद साधण्याच्या ठिकाणी बघा. संवाद साधण्याचे काय असतात दोन, म्हणजे काय असतात त्या ठिकाणी बघा, भाषेचे प्रकार येतात त्याच्यामध्ये संवाद साधण्यासाठी की ते आपण जे काही नैसर्गिक भाषा असते, कसली असते, नैसर्गिक भाषा वापरतो. काय वापरतो या ठिकाणी, भाषा म्हणजे काय, भाषेचे प्रकार आहेत ठिकाणी. संवाद नैसर्गिक असतात या ठिकाणी, नैसर्गिक. आणि दुसरं कसलं असं तुमचं कृत्रिम भाषा असते, बरोबर. नैसर्गिक भाषा म्हणजे आपण जे काही प्राणी पक्षी जी काही भाषा रेग्युलर बोलली जाते त्याला काय म्हणतात, ती नैसर्गिक भाषा या ठिकाणी असे म्हणतात. कृत्रिम भाषा म्हणजे कशी असते त्या ठिकाणी, जे काही सांकेतिक खुणा असतात, जसे की आपण टंक लेखनामध्ये, लेखनामध्ये वेगवेगळ्या काय करतात आपण ह्याच्या काय करतो, लेखनाचा सुद्धा काय करतो, टंक लेखनाचा या ठिकाणी वापर करतो. म्हणजे ती कशाच तुमची वापरली जाते भाषा म्हणजे कृत्रिम भाषा या ठिकाणी काय तुमची असते या ठिकाणी, लक्षात घ्या. समजले. याच्यावर सुद्धा काय केलं जातं, भाषेचे वेगवेगळे प्रकार किती तुम्हाला विचारते, ते दोन एका ठिकाणी प्रकार, नैसर्गिक आणि कृत्रिम या ठिकाणी तुमचे प्रकार येतात त्याच्यामध्ये बघा. आणि पहिल्या काळात बी कसं होतं की भाषा वेगवेगळ्या सगळ्याला भाषा अवगत होत्या, सगळ्याला भाषा अवगत होत्या, पण ते एकमेकाचे संदेश पाठवण्यासाठी हे करण्यासाठी काय केलं जात, त्यासाठी सर्वात महत्त्वाची गरज होती की आपण जी भाषा बोलतो करतो की आपल्या जे विचार भावना आहेत ते एखाद्या ठिकाणी काय करतो व्यक्त करून दाखवण्यासाठी काय करतो आपण, व्यक्त करून दाखवण्यासाठी काय करतो, वेगवेगळ्या लिपीचा वापर करतो. काय करतो, वेगवेगळ्या काय करतो, लिपीचा या ठिकाणी वापर करत होते. कारण छत्रपती शिवाजी महाराज काळात सुद्धा काय होतं, मध्ययुगीन काळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या त्या ठिकाणी लिपीचा वापर करत होतो. आता सध्या आपण वापर करतो ते वेगवेगळ्या लिपीचा आहे. लिपीचा शोध लागल्यामुळे काही ठिकाणी तुमचं झालं लेखन शक्य झालं. याच्यावर सुद्धा क्वेश्चन होता. लिपी शोध लागल्यामुळे काय झालं? लेखन शक्य झालं ठिकाणी. लेखनामुळे काय करतो आपण या ठिकाणी? पत्रव्यवहार करत असतो. ठीक आहे. तसंच जुन्या काळात सुद्धा काय करतो? पत्रव्यवहार सुद्धा काय करतो? लेखनाचा ठिकाणी लिपीचा वापर झाला या ठिकाणी. लिपी लिपी आणि लिपी सुद्धा काही वेगवेगळे या ठिकाणी काय वेगवेगळे प्रकार आहेत. त्या ठिकाणी मराठी भाषेमध्ये आपल्याला शिकायचं म्हटलं तर कुठल्याही ठिकाणी बघा तर देवनागरी लिपीचा या ठिकाणी आपण वापर करत असतो. ठिकाणी कुठला वापर करतो? देवनागरी लिपीचा ठिकाणी काय करतो आपण? लिपीचा वापर करत असतो या ठिकाणी. आणि लिपी हा शब्द कुठून आलाय तर लिपी हा संस्कृत शब्दापासून आलेला, लक्षात घ्या. लिपी हा शब्द, लिप म्हणजे काय? लिपणे असतोय. ठीक आहे. लिपणे या शब्दापासून काय झालंय तुमच्या ठिकाणी? लिपीचा शब्द आलेला आहे. कुठून आलाय? संस्कृत मधून आलेला आहे बघा या ठिकाणी. या ठिकाणी बघा देवनागरी, देवनागरी लिपीमध्ये या कुठून आली देवनागरीचा उगम कुठून झाला काय ठिकाणी आपण बघणार आहोत. देवनागरी लिपी कुठून झाला? आर्य लोकांकडून काय झालं याचा झालेला आहे. आर्य लोक कुठून आले होते? युरोपमधून आले होते. कुठून? युरोपमध्ये आले होते. आर्य लोक कुठे होते तुमचे? तर उत्तर भारतात होते. कुठे होते? म्हणजे इंडो आर्यन जसे म्हणतो आपण त्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी असेल दोन भाषा असतात प्रकार. इंडो आर्यन लोक होते त्या ठिकाणी. इंडो आर्यन काय करत होते लोक होते, आर्य लोक होते त्या ठिकाणी. स्वतःला काय म्हणून मानत होते? देव मानत होते. स्वतःला देव मानत होते. ज्या नगरीमध्ये राहत होते काय करायचे? ज्या नगरीमध्ये राहत होते त्या नगरीला काय म्हणतो या ठिकाणी? देवनगरी असं, देवनगरी असं काय म्हणत होते. आणि तेच काय केलं भाषेचा आपण या ठिकाणी काय केलेलं आहे? मराठी भाषेमध्ये आपण देवनागरी लिपी म्हणून या ठिकाणी काय करतो? याचा स्वीकार करत असतो या ठिकाणी. लक्षात घ्या या ठिकाणी. तर देवनागरी लिपी, तर देवनागरी लिपी काय केली जाते या ठिकाणी? लिहिताना कशी लिहिली जाते देवनागरी लिपी जी आहे ते काय केली जाते आपण? देवनागरी लिपी जी आहे कशी लिहितो आपण? लिहित तर डावीकडून उजवीकडे लिहिले जातं. कसं? डावीकडून या ठिकाणी काय करतो? उजवीकडे असे लिहित जात असतो या ठिकाणी. डावीकडून उजवीकडे लिहित जात. लिहिताना कसं केलं, काय केलं जातं? उभी रेषा असतात, तिरपे रेषा असतात, ठीक आहे, आडवी रेषा असते या ठिकाणी, वर शिरोरेषा ही देऊन अर्धचंद्र दिलेला असतो आणि काय ती वरती शिरोरेषा दिली आहे. जसं मराठी लिहितो उभी रेषा आहे जसं, नंतर वरती शिर ही दिलेला अर्धचंद्र दिलेला असतो, नंतर काय क्रांती, क्रांती लिहिताना सुद्धा पोटात रेष दिलेली असते अशी, आणि वर काय करतो? शिरोरेषा असं म्हणतो असं डावीकडून उजवीकडे असं काय करतो? देवनागरी लिपी लिहित जात असतो या ठिकाणी बघा. देवनागरी काय आहे ते ब्रह्मलिपीची जननी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? ब्रह्मलिपीची जननी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? ब्राह्मी लिपीची जननी. काय? ब्राह्मी लिपी. ब्राह्मी लिपी जी आहे काय सर्व लिपीची जननी असं म्हटलं जातं. त्यामुळे काय देवनागरी, त्यात देवनागरी येतील, म्हणून देवनागरी लिपीची कुठली जननी म्हटलं जातं? ब्रह्मलिपी असं म्हटलं जातं या ठिकाणी. हे महत्वाचं लिपी. अजून बऱ्याच लिपी आहेत या ठिकाणी. कुठल्या लिपी आहेत बघा या ठिकाणी. अजून दुसरं म्हटलं तर या ठिकाणी कुठली तुमची गांधार लिपी किती? गांधार राज्य जे होतं, गांधार राज्य जे काय सिंधू संस्कृतमध्ये गांधार लिपी सुद्धा होती. त्यानंतर खरोष्टी लिपी सुद्धा काय होती? खरोष्टी लिपी सुद्धा होती या ठिकाणी. त्याच्यावर सुद्धा तुम्हाला काही प्रश्न येतील, वेगवेगळ्या लिपी होत्या या ठिकाणी. ते पण आपल्याला अभ्यास कुठली देवनागरी लिपी संबंधी कुठली ज्यांनी कुठली ब्राह्मी लिपी अभ्यासाची आहे ठिकाणी आपल्याला बघा. <clears throat> तर देवनागरीमध्ये अजून दुसरी कुठली आहे त्या ठिकाणी बघा. मोडी लिपी महत्वाची आहे तुमची. काय? मोडी लिपी सुद्धा महत्वाची आहे. ठीक आहे, मोडी लिपी महत्वाची आहे तुम्हाला या ठिकाणी. त्याला काय केलं जातं? मोडी लिपीला काय केलं जातं या ठिकाणी बघा? मुरड घालून लिहिली जाते. काय केली? मुरड घालून लिहिली, मुरड घालून लिहिली जाते म्हणून त्याला काय म्हटलं जातं? मोडी लिपी. मोडी लिपीला काय म्हटलं जातं? मुरड लिपी सुद्धा असं म्हटलं जातं या ठिकाणी.
दुसरी कुठली तुमचे जे काही डॉक्टर लोक असतात, काही काही अशी काय काय अक्षर बघा असं धावतीमध्ये लिहिले जातात, ठीक आहे, ते आपल्याला ओळखू येत नाही, त्याला सुद्धा काय म्हटलं जातं, त्या लिपीला काय म्हणतात, धावती लिपी सुद्धा या ठिकाणी काय झालं म्हटलं जातं या ठिकाणी, धावती लिपी सुद्धा असं म्हटलं जातं या ठिकाणी बघा. हे देवनागरीमध्ये तुम्हाला याच्यावर प्रत्येक वेळी क्वेश्चन येतात पोलीस भरतीमध्ये की जर डावीकडून उजवीकडे लिहिलं जातं किंवा अशा उभ्या आडव्या तिरप्या रेषेमध्ये डाव्या काय असं देवनागरी लिपी या ठिकाणी असं असतं. देवनागरी लिपीला दुसरं अजून काही ठिकाणी वेगवेगळं नाव आहे, ठीक आहे. देवनागरी लिपीलाच काय म्हटलं जातं ठिकाणी बघा, देवनागरी म्हणजे काय असतं ठिकाणी, देवनागरी लिपीला दुसरं अजून नाव काय या ठिकाणी, बाळबोध लिपी सुद्धा या ठिकाणी म्हणतात. काय म्हणतात, बाळबोध लिपी सुद्धा या ठिकाणी काय म्हणतात, देवनागरी लिपीला या ठिकाणी म्हणत असतात. त्याला दुसरं अजून काय म्हणतात, जसं आपण मोडी लिपी सुद्धा म्हणतात त्याला, धावती लिपी सुद्धा असं काय म्हणतात, देवनागरी लिपीला असे म्हणतात. या ठिकाणी देवनागरी लिपी संदर्भात याच्यावर विचारतात, देवनागरी मराठी भाषेमध्ये कुठल्या लिपीचा वापर केला जातो, कधी कधी तुम्हाला म्हणतात की बाळबोध लिपी सुद्धा या ठिकाणी तुमचं येईल या ठिकाणी, कारण लहान बाळाला समजेल अशी लिपी असते, त्यामुळे काय म्हटलं जातं, बाळबोध लिपी असं त्याला म्हटलं जातं या ठिकाणी बघा. हे देवनागरी लिपीचा झालं या ठिकाणी. त्यामुळे आपण काय मराठी भाषेमध्ये काय करतो, देवनागरी लिपीचा इथे काय अभ्यास करतो, आपल्या अभ्यास जे लिहितो ते काय देवनागरी लिपीमध्ये आपण लिहित असतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायचा या ठिकाणी. <clears throat> ग्रामरमध्ये आपल्याला हेच पुढं अभ्यासायचं सुद्धा. तर या ठिकाणी बघा, हे झालं तुमचं देवनागरी लिपीचं कुठून कसा उगम झाला हे महत्वाचं झालं. आणि एक्झाम पॉईंट अजून जर काय पॉईंट बघायचं म्हणलं या ठिकाणी तर महत्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचा मराठी भाषा संदर्भात अजून दुसरं मराठी भाषेचा विकास कुठून झाला बघा. मराठी भाषेचा काय झाला विकास, सर्वात महत्वाचं काय या ठिकाणी विकास महत्वाचा आहे. विकास कुठून झाला या ठिकाणी बघा, संस्कृत आणि प्राकृत भाषेपासून झाला. संस्कृत आणि कुठली प्राकृत भाषा, संस्कृत आणि प्राकृत भाषेपासून याचा काय विकास झालेला आहे. आणि वाढ कुठून झालेली, वाढ झालेली आहे कुठे, इंग्रजी आणि कुठली झाली आहे तुमची, इंग्रजी आणि कुठली संस्कृत भाषेतून या ठिकाणी काय झालं आहे तिची वाढ झालेली आहे या ठिकाणी. म्हणजे याचा प्रभाव कोणत्या कोणत्या भाषेवरून पडलाय, संस्कृत, इंग्रजी आणि संस्कृत काय झाला याचा प्रभाव पडलेला आहे किंवा वाढ असं म्हणतात त्याला. आणि विकास कुठून झालेला आहे, मूळ संस्कृत. जसं आपण बघितलं असेल मागं एक्झाम्पल बघायला गेलं तर या ठिकाणी बघा, एक्झाम्पल भाषा शब्द कुठून आला बघा इथे, भाषा भाषेपासून आलेला, ठीक आहे. भाषा म्हणजे कुठं संस्कृत मधून त्याच्यामध्ये आला. आणि दुसरं कोणता तुमचा समजा लिपी म्हणतो आपण, ठीक आहे, लिपी, लिपी हा शब्द कुठून आला तुमचा, लिपी, लिपी हा संस्कृत भाषेपासून आलेला आहे. कुठं संस्कृत मधून तुमचा लिपी हा शब्द आलेला आहे. म्हणजे काय झालं, संस्कृत काय झालं मराठी भाषेवर विकास त्याचा ते कुठून झालेला, वाढ सुद्धा कशी झालेली इंग्रजीमध्ये, जसं काय झालं अजून एक शब्द आले वेगवेगळ्या भाषेतून सुद्धा काही ठिकाणी शब्द आलेले आहेत. आणि मराठी भाषेमध्ये सुद्धा अजून वेगवेगळ्या भाषेत सुद्धा काय केले जाते ठिकाणी, वेगवेगळे सुद्धा भाषा आहेत त्याच्यामध्ये येतात. कुठले येतात, गुजराती येतात तुमचे, गुजराती, गुजराती भाषा ज्या ठिकाणी येतात त्यामध्ये कुठला येतात तुमचे अजून, ठीक आहे, ठीक आहे, खालचे कुठले येतात तेलुगू येतात, ठीक आहे, तेलुगू भाषा सुद्धा या ठिकाणी तुमच्या काय येतात वेगवेगळ्या भाषा येतात. नंतर कुठल्या आली पाली भाषा आली, पाली, नंतर बंगाली, अशा वेगवेगळ्या भाषा काय त्या ठिकाणी काय झालं संस्कृत, संस्कृत अशा वेगवेगळ्या भाषा सुद्धा काय येतात त्यांच्या मराठी भाषेमध्ये या ठिकाणी त्याचे वेगवेगळ्या भाषेचे शब्द काय आले मराठी भाषेमध्ये आलेले आहेत. हे सुद्धा भाषा इथे महत्वाच्या आहेत तुमच्या ठिकाणी बघा.
आणि मराठी भाषेमध्ये ही जी काय उगम झाला महत्वाचे प्रकृत कुठून आलं, कसा प्रभाव झाला बघितला. आणि मराठी भाषेमध्ये काय केलं जाते, गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. गौरव दिन मराठी भाषेमध्ये साजरा केला जातो. कधी केला जातो? तो 27 फेब्रुवारी या ठिकाणी काय केला जातो? गौरव दिन आपण काय केलं तर साजरा केला जातो या ठिकाणी. गौरव दिन साजरा का केला जातो? हा काय आहे ठिकाणी, काय कशासाठी साजरा केला जातो एवढाच? तर या ठिकाणी विवा शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे. काय? विवा शिरवाडकर, विवा शिरवाडकर यांचा काय जन्मदिवस आहे ठिकाणी साजरा केला जातो. आणि काय म्हटलं जातं? कुसुमाग्रज सुद्धा असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? कुसुमाग्रज असं त्यांना त्यांचं टोपण नाव आहे. सुद्धा अभ्यासात सुद्धा महत्वाचं आहे. टोपण नाव सुद्धा कधी येतो विचारू शकतात. यांनाच काय झालं या ठिकाणी वेगवेगळे सुद्धा पुरस्कार तुम्हाला मराठीमध्ये विचारतात, ते सुद्धा पुरस्कार बघूया. यांना काय झालं? ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. काय मिळाले यांना? ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा यांना मिळालेला आहे. कुठला? ज्ञानपीठ पुरस्कार यांना मिळालेला आहे ठिकाणी. ठीक आहे, मराठीमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार कुठला मिळालेला आहे यांना ठिकाणी? कोणत्याही त्यांचं पुस्तक आहे त्यासाठी मिळालं आहे. कुठलं पुस्तक आहे यांच्या ठिकाणी? विशाखा पुस्तक आहे त्यांचं. कुठलं? विशाखा हे काय त्यांचं पुस्तक आहे. ठीक आहे, याच्यासाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे त्यांना. आणि दुसरं एक महत्वाचं पुस्तक आहे यांचं कुठलं आहे? नट सम्राट पुस्तक आहे. कुठलं? नट सम्राट सुद्धा काय यांचं पुस्तक आहे, लक्षात घ्या. याच्यावर सुद्धा क्वेश्चन तुम्हाला विचारतील की त्यांचं मराठी भाषा गौरव दिन कधी, याच्यात तुम्हाला क्वेश्चन विचारतील तर काय 27 फेब्रुवारी. तर मराठी भाषा गौरव दिन 27 फेब्रुवारी कोणत्या लेखकाचं नाव आहे ते विचारतील, किंवा त्या विवा शिरवाडकर या लेखकाचा गौरव दिन साजरा केला जातो, त्याचं टोपण नाव काय असं तुम्हाला काय प्रश्न याच्या ठिकाणी तुमचा बनवू शकतो या ठिकाणी, असा प्रश्न बनवू शकतो या ठिकाणी. आणि त्यांचा कुठला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. मराठी भाषेत काय केलं जातं, अजून वेगवेगळे चार प्रकारचे लेखक आहेत मराठी भाषा जे ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला या ठिकाणी. किती लेखक आहेत अजून टोटली मराठीमध्ये? किती? चार आहेत या ठिकाणी. किती आहेत? चार लेखक आहेत मराठी भाषा महत्वाचे. ती कोण आहेत? पहिले कोण होतं? विवा शिरवाडकर, विवा शिरवाडकर जसा अभ्यास. पण दुसरं कोण आहे? भालचंद्र नेमाडे. भालचंद्र कोण होतं? भालचंद्र नेमाडे. हे सुद्धा कोण आहेत? महत्वाचे लेखक आहेत. नंतर तुमचं कुठलं आलं? वीस खांडेकर आहेत. इथे चार सांगितलेत, पण हे तुम्हाला इथे काय दिले? तीन दिलेत. ठीक आहे, तीन दिलेले आहेत तुम्हाला. आणि याच्यातला कुठला चौथा आहे मला काय करा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून एक लेखक आहेत चार ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले या ठिकाणी. भालचंद्र नेमाडे यांचं कुठल्या ठिकाणी? कोसला कादंबरी. कोसला कादंबरी त्यांचं एक हिंदू जगण्याचे एक आटगळ हे त्यांचं कादंबरी आहे. आणि वीस खांडे त्यांची कुठली आहे ही कादंबरी आहे या ठिकाणी. बघ, हे सुद्धा तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्वाचं आहे ही गोष्ट अभ्यासणे. बघा या ठिकाणी अजून दुसरं मराठी भाषा या ठिकाणी झालं. मराठी भाषेचा या ठिकाणी काय झालंय, त्याला अभिजात भाषा दर्जा सुद्धा आता काय झालेला आहे, कधी मिळालेला आहे या ठिकाणी बघा, 3 ऑक्टोबरला मिळालाय. कधी मिळालाय अभिजात भाषा दर्जा? 3 ऑक्टोबर 2024 ला. हे सुद्धा काय करंट बेस महत्वाचं आहे. करंट 3 ऑक्टोबरला या ठिकाणी काय केलेलं आहे, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे. कुठला या ठिकाणी अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे ठिकाणी, अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे ठिकाणी. याच्याबरोबर काय केलं, इतर अजून 4 भाषा आहेत, मग टोटली 11 भाषा झाली. पहिली किती होत्या ठिकाणी? 5 भाषा होत्या, मग टोटल आता किती झाली? 11 भाषा या ठिकाणी झालेली आहेत. पहिल्या किती होत्या? 6 भाषा होत्या, आता किती झाली? 5 झाले. ठीक आहे. तर पहिल्या 6 भाषा किती होत्या ठिकाणी बघा, 2004 ला एक झालेली कुठली होती तुमची? तमिळ भाषा होती. तमिळ भाषेला काय ठिकाणी अभिजात भाषा दर्जा मिळाला होता. 2005 एक होता जी तुमची तमिळ कुठली होती? संस्कृत भाषा होती. याला काय झालं? अभिजात भाषा दर्जा मिळाला. अभिजात भाषा दर्जा म्हणजे ती एकदम प्राचीन जुनी भाषा आहे अशा ठिकाणी म्हटलं जातं, त्यालाच काय झालं? अभिजात भाषा दर्जा दिला जातो. या ठिकाणी 2008 ला तुमच्या 2 भाषाला या ठिकाणी मला अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे. ते कुठले होतं तुमच्या तिथून बघा, तेलुगू आणि कुठली होती तुमची? कन्नड भाषा. तेलुगू आणि कन्नड भाषेला काय अभिजात भाषा दर्जा मिळाला. 2011 ला कुठली झाली तुमच्या ठिकाणी बघा, 2011 ला कुठली झाली तुमची? मल्याळम, मल्याळम अशी भाषा झाली तुमच्या. 2013 ला कुठली झाली ठिकाणी बघा, 13 ला कुठली होती तुमची? आसामी भाषा होती. कुठली? 2013 ला कुठली होती? ओडिसा होती. कुठली? ओडिया या ठिकाणी भाषेला काय अभिजात भाषा दर्जा या ठिकाणी मिळालेला होता. आणि 5 भाषा जी मिळाली ती 5 भाषा कुठल्या आहेत तुमच्या ठिकाणी सध्या बघा, मराठी किती 3 ऑक्टोबर 2024 ला मिळाली. कुठल्या भाषा मिळाली त्या ठिकाणी? मराठी, मराठी मिळाली, नंतर पाली, नंतर तुमची कुठली आली ठिकाणी बघा, नंतर बंगाली, बरोबर. नंतर तुमची कुठली आली? प्राकृत, नंतर कुठली आली तुमची आसामी. आसामी. या काय केलं, या 5 भाषेला काय ठिकाणी मिळाले. टोटल किती झाले तुमच्या? 6 आणि 5 किती झाले? टोटल 11 भाषा या ठिकाणी तुमच्या झाल्या ठिकाणी. 5 भाषा जे काय टोटल 3 ऑक्टोबर 2024 ला मिळालेला आहे. <clears throat> तर मराठी यातच बाकीचे भाषा झाले, पण आपल्याला अभ्यासाची कुठली महत्वाची मराठी भाषा या ठिकाणी काय करायची आपल्याला अभ्यासाच्या एक्झाम पॉईंट ऑफ गेलं की कुठल्या अभ्यासाचे आपल्याला मराठी भाषा या ठिकाणी काय करायचे अभ्यासाचे आहे अभ्यासात भाषेमध्ये बघा. तर याच्या संदर्भात समिती कुठली होती, काय होती, कधी स्थापन केलेली होती समिती, त्याचा काय त्यांनी पाठपुरावा ठिकाणी त्या समितीने केला होता, तेव्हा आपल्याला अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे त्या ठिकाणी. तर सर्वात पहिले अभिजात भाषा समिती संदर्भात 2012 ला काय केली त्या ठिकाणी समिती स्थापन केली होती. कुठली होती? रंगनाथ पठारे यांची होती. कुठली? रंगनाथ पठारे हे व्यक्ती महत्वाचे आहेत, कारण पहिले समितीचे हे आहेत अध्यक्ष आहेत ते. ठीक आहे. पहिली व्यक्ती सुद्धा कधी कधी विचारली जातात एक्झाम पॉईंट ऑफ तुम्हाला, लक्षात घ्या. या ठिकाणी 2012 ला रंगनाथ पठारे समिती झाली, त्यांनीच काय केलं सुरुवातीला होते 2012 ला चालू केली. नंतर काय केलं 2000 काय केलं 24 ला, 2024 ला काय केलं तर ज्ञानेश्वर मुळे सध्या जे अभिजात भाषा मिळाले त्यावेळेस अध्यक्ष कोण होते तिकडे? ज्ञानेश्वर मुळे होते. कोण? ज्ञानेश्वर मुळे हे व्यक्ती होते, ते काय अध्यक्ष होते कुठल्या अभिजात भाषा समितीचे अध्यक्ष होते ज्ञानेश्वर मुळे. एक्झाम पॉईंट ऑफ सुद्धा सध्या चालू घडामोडी सुद्धा हे सुद्धा महत्वाचं आहे, अभिजात भाषा दर्जा मिळाला याच्यामध्ये बघा. हे जे काय आपण घेतले अत्यंत महत्वाचे काय पॉईंट तुम्हाला एक्झाम पॉईंट होते या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण केलेला आहे ठिकाणी. बघा कधी मिळालाय? फेब्रुवारीमध्ये मिळालाय. फेब्रुवारीमध्ये काय यांची स्थापन केली 2024 या ठिकाणी काय केलं अभिजात भाषा दर्जा यांना मिळालेला होता, आपण ते घेतलेला आहे ठिकाणी. बा तुम्हाला व्हिडिओ आवडल्या जे काही पोलीस भरती घेतले एक्झाम पॉईंट ऑफ आपण या ठिकाणी अशाच प्रकारचे बरोबर नवीन नवीन व्हिडिओ काय करणार आपण युट्यूबला अपलोड करणार आहोत. फक्त आज काय होतं डेमो लेक्चर होते या ठिकाणी, फर्स्ट लेक्चर आपण लाईव्ह घेतलेला आहे ठिकाणी अशा प्रकारचं. तर असे नवीन व्हिडिओ करण्यासाठी काय करा आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं बनलं काय ते. Thank you.